आया बाया बघा ना, फोटो नाही काढायला मी व्हिडिओ काढायला लागले. हो का, या सगळ्या बाया आता अशाच बसल्यात. हो का, सगळ्या गेल्यात, सगळ्या ओसून गेल्यात. हो का, मामी तर जेवायची थांबली, जेवायला बसायची त्यांना आता.
या इकडं, या या ना इकडं.
व्यवसाय आल्यात, कुणी दिनच
कोणी दिनाच गेले.
नाही तेच ना, अगं बोलायचं असतंय माणसाने, बोललं तर बाया बोलतात ना.
गेलंय त्यांना. आता काय करावं आम्ही तरी, झाला आता. हा ना,
मग या इकडं मध्ये लावायचं हळदी कुंकू समधीने,
हे बघा मामी कुठं गेली का?
आहे का नाही?
आहे ना, मी कुठं जाणार आहे?
हाय हाय, मामी बी आहे. व्यवसाय आले तो सगळी. हे बघा मंदिर तिकडं महाग आहे.
पाच बाया तर भेटले पाहिजेत का नाही हळदी कुंकू लावाय? मग
बसूनच आता व्हिडिओ आता कटाळा आलाय लय आता. लावा हळदी कुंकू सगळ्यांना. चला हळदी कुंकू झालं.
लावा हळदी कुंकू लावलं.
काहीतरी म्हणावं लागतंय अगं ते देताना घेताना. काय म्हणतात काय,
सीताचं पातळ रामाचं पातळ सीताला नेसवा जलम दोघी वावस.
जन्म जन्म ववसा असं काहीतरी म्हणीत जाणं, म्हणीतच नाही, गपचूपच बाया करतात.
लावायचं लाव.
हो ते आमची मामी बी काय म्हणी नाही मगापासून.
मला नाही हवं येत, मला आपलं शिकवतच नाही, म्हातारी शिकवतच नाही तर.
तू तर म्हणत होती, तू तर म्हणत होती सीताचं धोतर रामाला नेसवा,
कोणतरी म्हणलं होतं, कुणीतरी म्हणलं होतं तसं.
तीच म्हणत होती
सिंधू मावशीला सिंधू मावशीला म्हणायचे तशी.
सीताचं धोतर आम्हाला
रामाला नेसवा.
हा नाही, रामाचं धोतर सीताला नेसवान, सीताचं पात्र असं म्हणायचे. मी येतच नव्हतं म्हणाय मला पहिलंच. मग सिंधू मावशी म्हणे अगं तसं नसतंय, माझं ऐक आधी.
अगे शिवी तर मात्र पहिली असं.
नाही बाया बसलेल्या होत्या, नाही काय म्हणली.
म्हणून तिला म्हणलं तिला येतं तिच्याकडून शिका, तिला लय भारी येतंय सांगाय.
चला बाजाला.